नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या रनर या प्रोडक्टबद्दल. हा जो आपला रनर प्रोडक्ट आहे हा कशासाठी उपयोगी आहे आणि कशा कोणत्या कोणत्या पिकामध्ये तुम्ही वापरू शकता हे तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी थोडक्यामध्ये करत आहे. तर थोडक्यामध्ये आपला जो रनर प्रोडक्ट आहे स्पेशली बघा भुरीसाठी आहे. कुठल्याही प्रकारच्या पिकावरची भुरी, ज्याच्यामध्ये समजा भेंडी असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, स्ट्रॉबेरी असेल, त्याच्यानंतर ॲपलसाठी वापरतात, बेरसाठी वापरतात, असं कुठल्याही प्रकारचं जे काही पीक आहे, फळपीक असेल कदाचित, त्यानंतर द्राक्ष आहे, द्राक्षामध्ये भुरीचा प्रादुर्भाव खूप जास्त मोठ्या प्रमाणावर होत असतो बघा. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व प्रकारच्या भुरीवर आपलं हे औषध वापरू शकता. पूर्णपणे जैविकरित्या बनवलेलं आहे, त्यामुळे तुमच्या पिकावर फळावर कुठलाही याचा इफेक्ट होत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही हे नक्कीच एकदा वापरून बघा प्रोडक्ट आपला. आता थोडक्यामध्ये भुरीसाठी आपलं प्रोडक्ट कसं करतं, तर भुरीवर भुरीवर तुम्ही ज्यावेळी हा प्रोडक्ट आपला वापरता त्याच्यानंतर थोडक्यामध्ये आपला जो हा बॅक बुरशी आहे ती भुरीची जी काही बुरशी आहे त्याला काय करते, खाऊन टाकते. थोडक्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये जाऊन मिक्स होते आणि त्याला खाऊन टाकते थोडक्यामध्ये. त्यामुळे भुरीचा जो काही प्रादुर्भाव आहे पिकावरचा तो कमी होतो आणि त्याच्यामुळं आपली जी झाडं आहेत ऑटोमॅटिकली काय होतात, सशक्त होतात, हे लक्षात घ्या. आता हे प्रोडक्ट जे आहे ते पाच ते सहा ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे तुम्ही फवारणी करण्यासाठी वापरू शकता. आपल्याकडं लिक्विड फॉर्म मध्ये आहे, डेक्स्ट्रोज बेसमध्ये आहे, त्याशिवाय टाल्क बेसमध्ये आहे. कुठल्याही प्रकारच्या प्रॉडक्टचा तुम्ही उपयोग करू शकता आपल्या भुरीवर कंट्रोल करण्यासाठी.